आहे या देशाच्या, फक्त देशासाठी जगा. सर्वांना माझा नमस्कार. माझे नाव रोशनी संदीप कुमार राठोड आहे. आज 15 ऑगस्ट हा दिवस आपण भारताचा स्वातंत्र्य दिन म्हणून साजरा करीत आहोत. सर्वप्रथम सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाचा खूप खूप शुभेच्छा. आजचा हा दिवस आपल्या सर्वांसाठी आनंदाचा, अभिमानाचा व सन्मानाचा आहे. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक शूरवीरांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. आजचा हा दिवस आपल्याला त्या पराक्रमी वीराच्या त्यागाची व बलिदानाची आठवण करून देतो. मला माझ्या भारत देशाचा खूप अभिमान आहे. आज आपण सर्वांनी मिळून भारत देशाला एक आदर्श देश बनवण्याची प्रतिज्ञा करू. जय हिंद, जय भारत. बोला भारत माता की.
My name Samaksha Dinesh Rathod. Today is 15th August and we are celebrating 78th Independence Day. On this day in 1946, India became independent from the British rule. I am proud to be an Indian and I love my country. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
अध्यक्ष, आदरणीय व्यासपीठ, वंदनीय गुरुजन वर्ग आणि इथे जमलेले माझे बंधू आणि भगिनी, सर्वांना माझा नमस्कार. आज मी तुम्हाला दोन शब्द सांगणार आहे. तुम्ही शांतपणे ऐकून घ्यावी ही माझी नम्र विनंती आहे. आपला भारत देश इंग्रजांच्या ताब्यात होता. 150 वर्ष आपल्या देशावर इंग्रजांची गुलामी होती. त्यांनी आपल्यावर कितीतर कायदे लावले होते. यात भारतीय लोकांचे हाल झाले. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
तो समुंदर में तैरो, नदी नालों में क्या रखा है? तैरना है तो समुंदर में तैरो, नदी नालों में क्या रखा है? प्यार करना है तो वतन से करो, इन बेवफा लोगों में क्या रखा है? प्यार करना है तो वतन से करो, इन बेवफा लोगों में क्या रखा है? माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे देशवासियों, आप सभी को स्वतंत्र दिन की ढेर सारी शुभकामनाएं। साथियों, आज हम यहाँ भारत का 78वां स्वतंत्र दिन मनाने के लिए एकत्रित हुए हैं। 15 अगस्त 1947 को हमारा देश अंग्रेजों की गुलामी से आज़ादी मिली। ब्रिटिश शासन हुकूमत के जुल्म से बचाने में सैकड़ों स्वतंत्र सेनानियों ने अपने प्राणों की आहुति दे दी। यह दिन उन महान क्रांतिकारों और स्वतंत्र सेनानियों का यह दिन है। हमारे देश को आज़ाद करने में महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस, भगत सिंह, मंगल पांडे, राजगुरु सुखदेव, चंद्रशेखर आज़ाद, लाला लजपत राय, बाल गंगाधर तिलक, रानी लक्ष्मीबाई, विनायक दामोदर सावरकर, डॉक्टर BR. Ambedkar, Jawaharlal Nehru जैसे कई अनेक स्वतंत्र सेनानियों का अहम योगदान रहा. यह दिन उन्हें नमन करने का दिन है. साथियों, 15 अगस्त हमारे राष्ट्रीय पर्व. यह पर्व हर साल आता है और हमारे मन में स्वतंत्रता का भाव जागृत करता है. आइए हम राष्ट्रीय ध्वज को नमन करें, राष्ट्रीय के कल्याण प्रति अपने संकल्प को दोहराए, देश के विकास, सुरक्षा, देशवासियों के प्रति अपने संकल्प को दोहराए. एवढे बोलून मी माझे दोन शब्द संपवितो. जय हिंद, जय भारत.
हिमालयाचा ताज आहे, प्रत्येक भारताच्या हृदयावर ज्याचे राज आहे, पूर्ण विश्वात ज्या राष्ट्राचा आवाज आहे. अभिमानाने सांगतो भारत माझा देश महान आहे. अभिमानाने सांगतो भारत माझा देश महान आहे. सन्माननीय व्यासपीठ, आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष वंदनीय गुरुजन वर्ग आणि स्वतंत्र भारताचे सुजाण देशवासी बंधू आणि भगिनींनो, आज 15 ऑगस्ट अर्थात आपल्या भारत देशाचे स्वातंत्र्य दिन. असंख्य देशभक्तांनी आपल्या प्राणाची आहुती देऊन जुलमी ब्रिटिश राजवटीपासून आपल्या देशाला मुक्त केले. तो मुक्तीचा दिवस 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश स्वतंत्र झाला. पूर्वी येथे इंग्रज राज्य करत होते. त्यांनी आपल्या देशाला गुलाम केले, आपली पिळवणूक केली. त्याविरुद्ध मोठमोठ्या देशभक्तांनी बंड केले, लोकांना जागृत केले. त्यांनी खूप हल्लपेष्टा सहन केली. अखेर अनेक शूरांच्या पराक्रमातून तसेच बलिदान भारत देश स्वतंत्र झाला. या दिवसाची आठवण म्हणून तसंच आपल्या मनात देशप्रेमाची भावना जागृत व्हावी म्हणून स्वातंत्र्य दिन देशभर उत्साहात साजरा केला जातो. आज आपला देश स्वतंत्र तर आहेच, पण देशात अनेक समस्या मोठ्या प्रमाणात आहे. त्या सोडवण्याचा आपण प्रयत्न केला पाहिजे. चला सारे एक होऊन आपल्या देशाची महान संस्कृत परंपरा यांची जपवणूक करूया आणि जगासमोर सदैव आदर्श निर्माण करू. होऊ दे होवत किती हृदयाच्या चिंधड्या, वाहू दे वाहूत किती रक्ताचे होऊ दे होवत किती हृदयाच्या चिंधड्या, वाहू दे वाहूत किती रक्ताचे. मातृभूमीला दाखवूच आम्ही स्वातंत्र्याची वाट, मातृभूमीला दाखवूच आम्ही स्वातंत्र्याची. जय हिंद, जय भारत.
तिरंगाचा बाळ्या सजला, उत्सव तिरंगाचा बाळ्या सजला. नतमस्तक मी त्या सर्वांचा ज्यांनी भारत देश घडवला. सन्माननीय व्यासपीठ, व्यासपीठवरील माननीय व वंदनीय गुरुजन वर्ग, इथे बसलेले माझे देशबांधवांनो, आज 15 ऑगस्ट आपण सर्वजण इथे भारताच्या 78वा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी एकत्र जमलो आहोत. सर्वप्रथम तुम्हाला भारतीय स्वातंत्र्य दिनाची खूप खूप शुभेच्छा. भारतीय इतिहास तो दिवस अमर झाला, भारतीय इतिहास तो अमर झाला. 15 ऑगस्ट आमचा भारत स्वतंत्र झाला, स्वतंत्र झाला. मित्र, 15 ऑगस्ट भारताच्या सन्मानाचा व अभिमानाचा दिवस आहे. या दिवशी 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला देश इंग्रजांच्या अनेक गुलामीगिरीतून मुक्त झाला.
मुक्त झाले. आपल्या भारताला स्वातंत्र्य सहजासहजी मिळाले नाही, म्हणून स्वातंत्र्य प्राप्तीसाठी अनेक स्वातंत्र्य सैनिकांनी प्राणाची आहुती दिली. ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले, ना जातीसाठी लढले, ना धर्मासाठी लढले. शूर भारतीय वीर फक्त देशासाठी लढले, फक्त देशासाठी लढले. महात्मा गांधी, लोकमान्य टिळक, सुभाषचंद्र बोस, मंगल पांडे, सुखदेव राजगुरू, लाला लजपतराय असे अनेक महास्वातंत्र्यवीरांनी देशाच्या स्वातंत्र्यासाठी प्राणपणास लावले. त्या सर्व स्वातंत्र्य सैनिकामुळे आज आपण देशात मुक्त श्वास घेत आहोत. स्वातंत्र्यानंतर आपला देश कृती, विज्ञान व तंत्रज्ञान, साहित्य, खेळ इत्यादी सर्व क्षेत्रात चांगली प्रगती केली आहे. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खूप छान. अंजलीने आपल्या भाषणातून आपला भारत देश विविधतेत एकता दाखवून दिलेला आहे. अनेक धर्माचे अनेक.
Good morning everyone, respected. Good morning everyone, respected principal, teachers, parents and all my dear friends. My name is Meenakshi Nashik Rathod. I wish you all a very happy Independence Day. Independence Day is our national festival. It is celebrated on 15th August and 15th August every year. This year we are celebrating Independence Day of our country. It is a very important day for all of us. We got independence on 15th August 1947 for Mother British rule. It is the greatest festival of democracy. Thank you.
Everyone, respected principal, teacher, parents and all my dear friends. My name is Roshni Kailash Rathod. Today is 15th August and I wish you all very happy Independence Day. Independence Day is national festival of our country and this year we are celebrating 78 Independence Day of our country. On 15th August 1947 we got Independence Day of our country. Thank you. Jai Hind, Jai Bharat.
ना पूछो जमाने से कि क्या हमारी कहानी है, हमारी पहचान तो यही है कि हम हिंदुस्तानी हैं, हम हिंदुस्तानी हैं। माननीय मुख्य अतिथि, आदरणीय शिक्षकगण और मेरे प्यारे भाई बहनों, मेरा नाम अश्मिता अशोक राठौड़ है। आप सभी को मेरा नमस्कार। सबसे पहला आप सभी को स्वतंत्रता दिवस की ढेर सारी शुभकामनाएं। दोस्तों, आज हम भारत के 78वें स्वतंत्रता दिवस के जश्न मनाने के लिए एकत्र हैं। 15 अगस्त 1947 को हमारा भारत देश अंग्रेजों के चंगुल से आज़ाद हुआ था। भारत देश को आज़ाद कराने के लिए अनेक स्वतंत्र सेनानियों ने अपना जीवन देकर समर्पित किया था। दोस्तों, आज हम उन स्वतंत्र सेनानियों के नमन करते हैं कि महात्मा गांधी, सुभाष चंद्र बोस, रानी लक्ष्मीबाई, मंगल पांडे, चंद्रशेखर ऐसे सैकड़े शूरवीरों ने अपना जीवन देकर समर्पित किया था। जय हिंद, जय भारत।
फडकतो सारे जय जयकार बोला. 15 ऑगस्ट अभिमानाचा, आपला भारत स्वतंत्र झाला, आपला भारत स्वतंत्र झाला. सर्वांना माझा नमस्कार. मी श्रद्धा आहे आपल्यासमोर 15 ऑगस्ट निमित्त माझे मनोगत व्यक्त करीत आहे. सर्वप्रथम तुम्हा सर्वांना भारतीय स्वातंत्र्य दिनाचा खूप खूप शुभेच्छा. मित्र हो, आज आपण सर्वजण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आपला भारत देश 15 ऑगस्ट 1947 रोजी इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आजही आपल्या देशाचे स्वातंत्र्य सैनिक सीमेवर अहोरात्र देशाचे रक्षण करीत आहे. त्याच्यामुळे आज आपण स्वतंत्र स्वतंत्र भारत देशात राहत आहोत. मित्र हो, आज आपण सर्वजण इथे भारताचा स्वातंत्र्य दिन साजरा करण्यासाठी जमलो आहोत. आपला 15 ऑगस्ट हा आपला एक राष्ट्रीय सण आहे. आपला भारत देश जगातील एक खूप चांगला देश आहे. आपण सर्वांनी मिळून त्याची आणखी प्रगती करूया. तीन रंगाचा आमुचा तिरंगा, केसरी, पांढरा आणि हिरवा. नभी फडकतो गातो नित्य पराक्रमाची गाथा, पराक्रमाची गाथा, पराक्रमाची गाथा. धन्यवाद.
Today is 15 August. We are celebrating our Independence Day. At first, I wish you all a very happy Independence Day. We are celebrating Independence Day this year. Indian become independent for British rule one this day in 1947. Independence Day is a national festival of our country. Our great freedom fighter for the freedom of the country. We should be grateful to our freedom fighter. Thank you. Jai Hind.
तुम्हा सर्वांना स्वातंत्र्य दिनाच्या खूप खूप शुभेच्छा. 15 ऑगस्ट 1947ला आपला भारत देश इंग्रजाच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आपल्या भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी अनेक महान स्वातंत्र्य सैनिकांनी आपल्या प्राणाचे बलिदान दिले. 15 ऑगस्ट हा आपल्या एक राष्ट्रीय सण आहे. 15 ऑगस्ट हा आपल्या भारताच्या सौभाग्याचा व अभिमानाचा दिवस आहे. जय हिंद.
Sakshi Nancy Rathod. Today is 15 August. I wish you happy Independence Day. Independence Day is national festival of our country. Jai Hind.
Neha Manohar Rathod.
Jyoti Dinesh.
आज 15 ऑगस्ट, मी आज दोन शब्द बोलणार आहे.
ज्योती.
भारत का है शान तिरंगा, भारत का है शान तिरंगा, तीन रंगों से बना है तिरंगा, तीन रंगों से बना है तिरंगा. भारत का सम्मान तिरंगा, भारत का सम्मान तिरंगा, हसे का कफन तिरंगा, हसे का कफन तिरंगा. एवढेच बोलून मी माझे दोन शब्द समाप्त झाले. जय हिंद.
आणि माझे खाली बसणारे मित्र आणि मित्रांनो, आज मी तुम्हाला काही दोन शब्द बोलणार आहे. तुम्ही शांतपणाने ऐकून घ्या, हे माझी नम्र विनंती आहे. सुंदर सुंदर माझा देश, सगळ्यात वेगळा माझा देश, जग ज्याच्यावर गर्व करेल असा अनोखा माझा देश. चांदी सोने माझा देश, सुजलम सुफलम माझा देश, गंगा यमुनेचे बागेच्या फुलांसारखा माझा देश, प्रगती करेल माझा देश, नेहमीच खुशाल माझा देश, इतिहासामध्ये नाव करेल असा महान माझा देश. धन्यवाद. जय हिंद, जय भारत.
स्वागत करीत आहे. आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष आणि गुरुजन वर्ग, खाली बसलेले माझे भाऊ आणि बहिणींनो, आज 15 ऑगस्ट हा स्वातंत्र्याचा दिन म्हणून साजरा करतात. 15 ऑगस्ट 1947 रोजी आपला भारत देशाला स्वातंत्र्य मिळाल्यावर इंग्रजांनी 150 वर्ष राज्य केले. जय हिंद.
ज्योती दिनेश राठोड, वर्ग चौथा. आज आहे 15 ऑगस्ट, म्हणजेच आपला भारत देश इंग्रजांच्या गुलामगिरीतून मुक्त झाला. आज आपण सर्वांनी मिळून भारताला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी बलिदान दिलेल्या शूर स्वातंत्र्य सैनिकांना सलाम करूया. बोलो भारत माता की वंदे वंदे.
2024 जिल्हा परिषद उच्च प्राथमिक शाळा कंचली या ठिकाणी आपण बऱ्याच दिवसापासून तयारी करून भाषणं या ठिकाणी आयोजित केलेले आहे आणि हे भाषणं मुलांनी सादर केले. या ठिकाणी या कार्यक्रमासाठी आवर्जून उपस्थित असलेले आपल्या गावचे नागरिक आणि आपले पालक या ठिकाणी परत येऊन त्यांनी आपलं सर्वांचं भाषण ऐकून घेतलं आणि आपलं कौतुक केलं, त्याबद्दल सर्व पालकांचं मी व्यक्तिशः आभार मानतो. त्याचबरोबर सर्व विद्यार्थ्यांनी शांततेनं हे कार्यक्रम अतिशय पद्धतशीरपणे शांतपणे ऐकून घेतला, त्याबद्दल सर्व विद्यार्थ्यांचं मनपूर्वक अभिनंदन. त्यानंतर शाळेचे मुख्याध्यापक, सर्व स्टाफ यांनी या कार्यक्रमासाठी मेहनत घेतली, त्याबद्दल त्यांचासुद्धा व्यक्तिशः आभार मानतो. गावातील नवतरुणसुद्धा या कार्यक्रमासाठी आम्हाला मदत केली, सहकार्य केले, त्याबद्दल सर्व नवतरुणांचा या ठिकाणी मी व्यक्तिशः आभार मानतो आणि आजचा हा कार्यक्रम इथे संपला असे जाहीर करतो.